नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Lata Chavan या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
वाव मम्मा, खूप छान झालाय ते चिवडा.
टेस्टी आणि कुरकुरीत असा चिवडा बनवण्यासाठी इथे मी पाव किलो पोहे घेतले. कढईमध्ये तेल टाकून थोडे थोडे पोहे घेऊन तेलामध्ये सोडायचे. पोहे छान फुलले की झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे. पोहे थोडे थोडे करूनच सोडायचे, मग ते छान फुलतात. नाहीतर जास्त जर सोडले ना मग ते छान फुलत नाहीत. सगळे पोहे तळून घ्यायचे. शेंगदाणे, सुकं खोबरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे तेलामध्ये टाकायचे. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. खरपूस होईपर्यंत तळले ना मग टेस्टला पण छान लागतात. गॅस कमीच ठेवायचा. शेंगदाणे छान तळले की मग काढून घ्यायचे. आपण जे पोहे तळून घेतलेत ना त्यावरच ते शेंगदाणे टाकून घ्यायचे. लगेच मग सुकं खोबरं पण तळून घ्यायचं. खोबरं छान तळलं की मग काढून घ्यायचं. डाळवं घ्यायचं. डाळवं पण ना तेलामध्ये तळून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा. डाळवं अगोदरच भाजलेलं असतं ना, मग ते तेलामध्ये थोडंसंच फ्राय करायचं. छान फ्राय झालं की ते काढून घ्यायचं. डाळवं काढून घेताना ना एक काळजी घ्यायची, झाऱ्याला हलवत राहायचं, कारण की ना मग तेल येत नाही त्यामध्ये, मग चिवडा जास्त तेलकट पण होत नाही. मग लगेच त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरचीला पण छान फ्राय होऊ द्यायचं. मग त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ताला पण छान फ्राय होऊ द्यायचं. कढीपत्ता आणि हिरवी मिरची अशी कडक होऊ द्यायची. हिरवी मिरची आणि कढीपत्ता ना कडक झाल्यामुळं काय होतं ना, चिवडा पण आपला नरम पडत नाही. मुरमुऱ्याचं इथे मी छोटं पॅकेट घेतलंय. मुरमुऱ्याला पण छान फ्राय करून घ्यायचं. कढईमध्ये मी इथं तेच तळल्याला 1 चम्मच तेल टाकलं, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि मुरमुरे टाकून घ्यायचे. असं केल्यानं काय होतं ना, आपल्या सगळ्या मुरमुऱ्याला हळद छान लागते. गॅस थोडा कमीच ठेवायचा आणि एकसारखं हलवत राहायचं. ही प्रोसेस केल्यामुळं ना आपला चिवडा एकदम कुरकुरीत असा होतो. एक महिना जरी हा चिवडा आपला राहिला ना तरी पण तो बिलकुल नरम पडत नाही. हीच प्रोसेस करून आपले सगळे मुरमुरे छान फ्राय करून घ्यायचे. मुरमुरे छान फ्राय झाले की काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये तळल्याला 1 चम्मच तेल टाकायचं. लसणाच्या 9-10 पाकळ्या टाकायच्या. लसण छान फ्राय झाला की काढून घ्यायचा आणि मुरमुऱ्यावर सोडायचा. तेलामध्ये आपल्या आवडीनुसार इथं मी लाल तिखट टाकली.
एक चम्मच हळदी टाकली, त्याला छान हलवून घेतलं. मसाला मुरमुऱ्यावर टाकून घ्यायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये चिवडा मसाला पण घालू शकता. मसाला न वापरता आपल्या घरच्याच साहित्यामध्ये बनवला ना तरी पण तो खूप छान लागतो. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्याला छान मिक्स करायचं, त्याला छान एकजीव करून घ्यायचं. कोणी हा चिवडा नुसत्या मुरमुऱ्याचा पण बनवतो, पण पोहे तळून जर त्यामध्ये घातले ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. मधल्या टायमिंगला मुलांना छोटीशी भूक लागते ना तेव्हा हा चिवडा तुम्ही देऊ शकता. त्याला छान एकजीव करून स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचा. बघू शकता मसाला आणि पोहे मुरमुरे छान एकजीव झाले. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.